मला पावणे अकरा लागेल गर्भवती मृत्यू प्रकरणी डॉक्टर घहिसाज यांच्यावर गुन्हा दाखल झालाय मात्र रुग्णालय प्रशासनाला कुठे याच्यात जबाबदार धरले नाही यांच्यावर गुन्हा दाखल करून रुग्णालय प्रशासनाला वाचवण्याचा प्रयत्न केला जातो असं वाटतंय हो शक्यता नाकारता येत नाही मला असं वाटतं पहिला गुन्हा उशिरा होईना दाखल झालाय त्याचं मी स्वागत करते कारण का ती महाराष्ट्राची लेख आहे कुठल्याही लेकीवर अन्याय होणार नाही ही आपल्या सगळ्यांचीच नैतिक जबाबदारी आहे आणि मी स्वतः आणि मला असं वाटतं माझे सहकारी प्रशांतदादा जगताप यांनी कोर्टात धाव घेतलेलीच आहे आणि जे कोणी ह्याच्यासाठी जबाबदार असतील जे कोणी त्यांना सगळ्यांना शिक्षा झालीच पाहिजे आणि एक तरी आपण सगळ्यांनी एक समाज म्हणून एक ओ पी असली पाहिजे ज्याच्यातून परत कुठल्याही घरातली लेख किंवा तिच्यावर असा अन्याय होता कामाने काही अर्थातच तुम्ही स्वतःच बघताय की गेले किती दिवस समाजातल्या सगळ्याच लोकांकडून हा माणुसकीचा विषय हा राजकीय विषय नाहीच आहे दुर्दैवाने ज्या अतिशय म्हणजे ज्या पद्धतीने पहिल्या दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट केलं होतं माझ्या फार अपेक्षा होत्या माझा विश्वास होता की माननीय मुख्यमंत्री आपल्याला आणि आपल्या लेखीला नक्की न्याय देतील पण पहिल्या दिवशी जे स्टेटमेंट माननीय मुख्यमंत्र्यांनी केलं आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट किंवा जे वर्तन सरकारचं बघतोय त्याच्यात कुठेतरी मिसमॅच आहे असं दिसतंय आणि दुर्दैव आहे की एका हत्येला जबाबदार असल्या लोकांना ज्या पद्धतीने आता निर्दोष साबित करण्यासाठी जी काय प्रयत्न चालले ती ते अतिशय दुर्दैवी आहे आयएमए न पाठिंबा दिला आहे पाठिंबा दिलाय त्यांचं म्हणणं आहे की पहिल्या जेव्हा अहवाल आला होता आणि त्याच्यानंतर अभिप्राय मॅगडम पण जेव्हा पहिला अहवाल आला होता तेव्हा त्यांनी तीन चिड दिली होती यांच्यावर कोणताही ठक्का ठेवला नव्हता मात्र अचानकपणे हा अहवाल बदलून त्यांच्यावर गुन्हा कसा दाखल मला असं वाटतं अनेक अहवालांमध्ये न अडकण्यापेक्षा सत्य जे आहे त्याच्यावर आपण फोकस राहूया त्याचं कुटुंब त्यांचे पाच तास त्या हॉस्पिटल मध्ये होणारं ब्लिडिंग त्या अनेक चार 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 या अनेक गोष्टी आपल्या सगळ्यांच्या डोळ्याच्या समोर झालेल्या आहेत तुमच्या सगळ्या चॅनल्स हे दाखवल्या आहेत तर कुठला अहवाल काय म्हणतो त्याच्यात न अडकूया नको आपण फक्त जे सत्य आहे ते सत्य बाहेर आलं पाहिजे आणि त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे यवतमाळच्या पाण्याचा प्रश्न बोललात अकोल्यातून एक बातमी पाणी महिन्यातनं एकदा किंवा दोनदाच पाणी येते हे खूप दुर्दैवी आहे की जल जीवन मिशन नावाचा एक एवढा मोठा उपक्रम देशात राबवला गेला महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार होतं त्याच्यानंतर आत्ताचं जे सरकार आहे ते डबल इंजिनचं सरकार असूनही ज्या पद्धतीने पाण्याची ही परिस्थिती आहे त्याला जबाबदार अर्थातच पाण्याचं नियोजन जेव्हा होतं तेव्हा सरकारने हे नियोजन का नाही केलं आज मर बिचारी मर लोक एक थेंब पाण्यासाठी जीव मोठी घेऊन राज्यात आहेत हे खूप दुर्दैवी आहे

दोन केसेस बद्दल बोलले माझ्याकडे आणखीन एक किडनॅपिंगची केस का लागली आहे कोणाला तरी किडनॅप केलंय आई वडिलांना माहिती पण नाही तो माणूस कुठे तो एक चालक आहे ते माझ्याकडे लोक मदतीला आले की आमचा घरातला मुलगा जो चा, चा ड्रायव्हर आहे चालक आहे त्याला किडनॅप करून कोणीतरी नेले काल मी एस पीना फोन केला तर ह्याची माहिती घेतली म्हणजे दहशत कुणाची आहे त्या मध्ये की वर्दीला पण कोणी घाबरत नाही हे ह्याचा खरं तर मला असं वाटतं ह्याचं एक तातडीने अर्जंट मिटिंग ही महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री ज्यांच्यावर गृहमंत्र्यांची ही जबाबदारी आहे हे त्यांनी फार गांभीर्याने घेणं गरजेचं भाजपमध्ये तुमच्या लोकसभेच्या एक तर संग्राम दादांचा आज मेळावा आहे मेळावा तर उद्या आपण कशाला ठरवायचं त्यांनी काय ठरवलं त्यांचा निर्णय येऊ द्या त्यांचा निर्णय आल्यावर मी कॉमेंट मी त्याचं कालही स्वागत केलं होतं कुठलंही कुटुंब एक होत असेल तर अर्थातच कोणीही सुसंस्कृत व्यक्तीला आनंदच होईल असं आता आता तर कुटुंब एकत्र झाले त्याचा आनंद तर साजरा करू द्या पण काल मुख्यमंत्र्यांनी देखील स्वागत केलं तुम्ही देखील आनंद व्यक्त केला होता मुख्यमंत्र्यांनी स्वागत केलं दादा सॉरी केलं दादा म्हणतात तुमच्या कुणाच्या कोट्यात दोन परिवार एकत्र आहेत अर्थातच आनंदाची भाषिक दुसऱ्याच्या आनंदात आनंद आनन्दा वाटावा हीच तर भारताची संस्कृती आहे ना आज राजू शेट्टी महादेव जानकर बच्चू कडू यांचा एक निर्धार मिळावा होतोय आणि विरोधी पक्षाची बेस भरून काढण्यासाठी प्रश्न मानले जात नाहीत म्हणून आम्ही एकत्र आल्याचं म्हणतोय तुम्ही त्यांच्या सोबत जाणार आहात का विरोधी पक्ष एकत्र होणं गरजे काल बच्चू कडूंचा मला फोनही आला तर मी त्यांना परत केला होता पण आमचं बोलणं झालं होऊ शकलं नाही काल त्यांचा फोन आला मी केला तेव्हा ते व्यस्त ते होते त्यामुळे मी त्यांना सकाळी प्रयत्न केला फोन करायचा त्यांची काय म्हणणं आहे की मी अर्थातच समजून घेईन आणि एका सशक्त लोकतंत्रामध्ये डायलॉग चर्चा ही झालीच पाहिजे ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला चॅनल करा आणि बेल आयकॉन प्रेस करा